आमदार रणधीर सावरकरांनी वसंत देसाई क्रीडांगणावर खेळाडू व नागरिकांच्या समस्या घेतल्या जाणून. आमदार रणधीर सावरकर यांनी दिनांक 22 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास वसंत देसाई क्रीडांगणावर भेट देऊन खेळाडू आणि वॉकिंगसाठी येणाऱ्या नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. क्रीडांगणावरील अपुऱ्या सुविधा, देखभालीचा अभाव आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणी यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले. या भेटीदरम्यान स्थानिक खेळाडूंनी मैदानावरील पायाभूत सुविधांच्या कमतरतेबद्दल नाराजी व्यक्त केली. तसेच नियमित वॉकिंग करणाऱ्या नागरिकांनी मैदानावरील स्वच्छता आणि सुरक्षा समस्यांबाबत आपली बाजू मांडली. आमदार सावरकर यांनी सर्व समस्या गांभीर्याने ऐकून घेतल्या आणि संबंधित विभागांना यावर त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश देण्याचे आश्वासन दिले. क्रीडांगण हे खेळाडूंचे प्रेरणास्थान आहे आणि नागरिकांसाठी आरोग्याचा केंद्रबिंदू आहे. येथे चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी मी स्वतः प्रयत्न करेल, असे त्यांनी सांगितले. स्थानिक नागरिक व खेळाडूंनी त्यांच्या या संवेदनशीलतेचे स्वागत केले आणि क्रीडांगणाची स्थिती सुधारण्यासाठी त्यांच्या प्रयत्नांना पाठिंबा दर्शविला.